जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
हा सर, अनेक शेतकऱ्यांच्या आज सकाळी म्हणजे वेगवेगळ्या कमेंट आल्या की बाबा पाऊसच पडत नाही आणि तारीख दिलेली आहे आणि पाऊस नाही. आणि आता पावसाला एक चांगली सुरुवात झालेली आहे, अनेक भागात दमदार पाऊस झालेला आहे. आणि जी दिलेली तारीख आहे ती तारीख अजून पण सर कायम आहे, शब्द बदललेला नाही, काहीच नाही. शेतकऱ्यांनी फक्त संयम धरला नाही, म्हणजे दोन तीन तास पाच सहा तास संयम धरू शकले नाही शेतकरी आणि सकाळी कमेंट करत बसले. आणि आता तेच शेतकरी तिथे उत्तर कमेंट करायला येत नाही. म्हणजे मी
ते चालायचंच, आपली माणसं आहेत, चुकतात. आणि विशेष म्हणजे झालटे सर, मला तुमचा इतका स्वभाव आवडला ह्या गोष्टीमध्ये की प्रत्येक हवामान अभ्यासकांना तुम्ही एक दिलासा देताय तुम्ही सुद्धा की अशा पद्धतीने होते, तशा पद्धतीने होते, पण तो अंदाजाच्या मार्फत दिला. ठीक आहे, हा वेगळा भाग आहे. कमेंट्स वगैरे आपण दोघांनी सुद्धा माझ्याही व्यक्ती चॅनलवरती आपण ओपन ठेवलेला आहे. पहिले आपण अंदाजाची पूर्तता पूर्ण करूयात. आज कोणता भाग घेईल याचा देखील बाबतीत बोलूयात आणि उद्याची तारीख सुद्धा कशा प्रकारे शेतकऱ्यांना आनंदामध्ये ऐंशी टक्क्याची व्याप्ती तर पूर्ण होणारच आहे, त्यामध्ये शब्द मी मागे घेतच नाहीये, पण जे काही बदल आहे चांगल्या पद्धतीचा तो देखील सांगितला सुद्धा पाहिजे आहे. तर बघा, उद्या सुद्धा जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, नांदेड पट्टा सुद्धा उद्या सव्वीस तारखेला सुद्धा भरपूर अशा ठिकाणी हा पाऊस पडणार आहे.
हो.
ऐंशी टक्केची व्याप्ती विदर्भाची उद्या कंप्लीट होऊन जाईल. आता राहिला विषय मराठवाड्याचा. जालना जालन्याची व्याप्ती आज जवळपास पन्नासच्या आसपास पोहोचली आहे. मध्यरात्रीपर्यंत हा पाऊस सक्रियच राहणार आहे. आणि एका गोष्टीमध्ये तुम्हाला मी सातत्यानं सांगत आलेलो आहे की ऐंशी मायक्रॉन ढगांची बाष्पकणांची जाळी ही बनलेली आहे. वाटतंय आपल्याला की आजच्या डेटला सुद्धा वाटायचं की पाऊस हा होणार नाही, पण तो झालेला आहे. आता प्रश्न आहे बीडचा, लातूरचा आणि नांदेडच्या, परभणीच्या भागांचा. उर्वरित प्रश्न अजूनही आहेत, पण यांना विश्वास आणि तो दिलासा देणार आहे. उद्याची जी सव्वीस जून आहे या नांदेड पट्ट्यामध्ये, परभणी पट्ट्यामध्ये, अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये सुद्धा उर्वरित राहिलेल्या छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, खानदेशचे काही उर्वरित भाग आहेत, यांची व्याप्ती ही उद्या हळूहळू सुरू होते आहे. दिलेला अंदाज एका दिवसाच्या फरकाने पुढे जरी झाला असला पण मात्र आभाळ पाहून किंवा वातावरण बखडल्यासारखं पाहून शब्द मात्र तोच आहे, बदलला देखील नाहीये. आणि परिस्थिती उद्याची जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूरची सुधारते आहे. कदाचित उद्या काही भागांना नाही घेतलं तर त्यांनी परवाच्या डेटपर्यंत वेटिंग करायचे आहे. पण एक गुड न्यूज अशा प्रकारे असेल की जवळपास हा जो पाऊस ऍक्टिव्ह झालाय तो पंचवीस तारखेला, हा जवळपास अजूनही तीस तारखेपर्यंत टिकून राहणार आहे. विभागावाईज जर सांगायचं झालं झालटे सर, तर हा पाऊस अमरावती सारख्या ठिकाणी, बुलढाण्यासारख्या ठिकाणी, जळगाव सारख्या ठिकाणी अवघ्या तीन दिवसात कधरूनही तापू शकतो, एवढी डिप्रेशन त्या भागांमध्ये बनलेलं आहे. मराठवाड्यासाठी मात्र जीवदान, चांगल्या पद्धतीचे सटकारे, पेंडोकणी पाऊस, किंवा काही ठिकाणी एखाद दोन भागांना चांदण तुम असा पाऊस देखील ह्या मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये ह्या एक दोन दिवसामध्ये होऊन जाईल. आणि नाशिकचे सुद्धा शेतकरी अजूनही वेटिंगवरती आहे, तर त्यांना सव्वीस तारीख मी पहिलेही दिलेली आहे, पंचवीस तारीख दिली होती, पण त्यांना एक दिवसाचा फरक मराठवाड्यात पडला, विदर्भात पडला. साहजिक आहे, तुम्ही सव्वीस तारखेपर्यंत वेटिंग करा. आजही तुमच्या बऱ्याच भागांमध्ये पाऊस संध्याकाळच्या वेळेला पंचवीस जूनला सुद्धा तो ऍक्टिव्ह होईल. म्हणजे जवळपास ह्या दोन तीन दिवसामध्ये ही ऐंशी टक्के व्याप्ती पूर्ण करण्यासाठी वातावरणही सज्ज आहे आणि यातला शब्द देखील तोच आहे.
हा सर, ही रेकॉर्डिंग घेताना नाही, म्हणजे माझ्या गावात अजून पाऊस चालू आहे चालू आहे आणि मी रेकॉर्डिंग घेत आहे.
हम्म.
हा, आणि नक्कीच सर, शेतकऱ्यांनी एवढा संयम धरला नाही, फक्त एवढे पाच ते सहा तास सकाळी रेकॉर्डिंग घेतलेली मी, त्याच्यावर सगळ्या उलट सुलट कमेंट आलेले आहे की पाऊसच पडत नाही, काही खरं नाही. आणि आता ते शेतकरी ते कमेंट त्यांनी कमेंट करायला हवी की आमच्याकडे पाऊस पडत आहे. आता शेतकरी चुपचाप बसले.
चालतील, स्वभाव आहे, चालतील. ठीक आहे,
हा सर, नक्कीच सर. आणि रात्री लाईव्ह आहे आठ वाजता, नक्कीच बघायला हवा. हा व्हिडिओ केव्हा अपलोड होईल मी सांगू शकत नाही, पण लाईव्ह झाल्यानंतर पण तिथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकताय.
नक्कीच नक्की.
नक्कीच, जो लवकरात लवकर मी अपलोडच करेल. धन्यवाद सर. आणि तुमच्यावर मी विश्वास ठेवलेला आहे. मी सकाळीच बोललेलो आहे की सगळ्या हवामान अभ्यासकांची रेकॉर्डिंग घेतोय मी, पण माझा विश्वास तोडकर सरांवर आहे. आणि मी याबद्दल पोस्ट देखील टाकली मी माझ्या चॅनलवर, म्हणजे मी ठामपणे बोललोय आणि शेतकऱ्यांना सांगतोय की अजून माझा पूर्णपणे विश्वास तोडकर सरांवर आहे. मी गण सगळ्या हवामान अभ्यासकांची रेकॉर्डिंग घेत असेल, पण माझा विश्वास तोडकर सरांवर आहे. तोडकर शिवाय पर्याय नाही.